मविआ उमेदवारांच्या प्रचारासाठी राहुल गांधींचा चिमूरमध्ये जाहीर सभा. देशात दोन विचारधारांची लढाई असून काँग्रेस इंडिया आघाडी संविधान व आरक्षणाचे रक्षण करण्यासाठी लढत आहे, तर दुसरीकडे भाजपा आर एस एस दररोज संविधानावर हल्ले करीत आहेत. महापुरुषांचे विचार असलेल्या संविधानाची भाजपा पायमल्ली करीत असून महाविकास आघाडीचे सरकार चोरून भाजपाने महाराष्ट्रात असंवैधानिक सरकारची स्थापना केली. धारावीतील एक लाख कोटी रुपयांची जमीन उद्योगपती गौतम अदानींना देण्यासाठी मविआचे सरकार पाडण्याचे काम संविधानाला धाब्यावर बसवून केल्याचा गंभीर आरोप लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केला आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी राहुल गांधी यांचा अमरावती व चिमूर येथे प्रचार सभा झाल्या. या सभेत राहुल गांधी यांनी भारतीय जनता पक्ष व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा खरपूस समाचार घेतला. संसदेच्या अधिवेशनात जातीनिहाय जनगणना व आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा हटवण्याची भूमिका काँग्रेस व इंडिया आघाडीच्या नेत्यांनी मांडली.